आठ ऑगस्टला राज्यातील नगरपरीषद आणि नगरपंचायतीमधील कामगार कर्मचारी आणि संवर्ग कर्मचारी यांच्या प्रदीर्घ काळापासून प्रलंबित मागण्यांबाबत प्रधान सचिव के एच गोविंदराज, नगर विकास विभाग यांच्या अध्यक्षतेखाली अनिरुद्ध जेवळीकर उपसचिव, अशोक लक्कस अपर सचिव आणि समीर उन्हाळे उपसंचालक, रोहिदास दोडकुरकर यांचा समावेश असून संघर्ष समितीच्या सदस्यांची बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत संघर्ष समितीच्या वतीनं वेळोवेळी सादर केलेल्या अठरा मागण्यांवर सकारात्मक चर्चा होऊन निश्चित कालावधीमध्ये या मागण्यांबाबत कारवाई करण्याचं निश्चित झाल्यानं कामबंद आंदोलन तूर्त स्थगित संघर्ष समितीच्या वतीनं करण्याचा निश्चित करण्यात आलंय. या मागण्यांमध्ये प्रामुख्यानं ग्रामपंचायतीमधून नगरपंचायतमध्ये पात्र आणि अपात्र कर्मचाऱ्यांचा समावेश एकतीस ऑगस्टपर्यंत करण्याचं कर्मचाऱ्यांचा समावेशन आश्वासन दिलंय. दहा वीस तीस अविश्वासित प्रगती योजना लागू असून एकतीस ऑगस्टपर्यंत आदेश काढण्याचं आश्वासित केलं असून सहाय्यक अनुदानाची थकबाकी शासनाकडून त्वरित देण्याबाबत कार्यवाही करण्यात येईल. आरोग्य निरीक्षक समावेशन तात्काळ करण्यात येणार असून त्याप्रमाणे श्रेणी अ आणि ब सरळ सेवा पदस्थापना देण्याचे कार्यरत कर्मचाऱ्यांना पदोन्नती देण्यात येईल. कंत्राटी कामगारांना कायद्यानुसार किमान वेतन दिलं जाईल. न दिल्यास मुख्याधिकारी यांच्यावर कार्यवाही करण्यात येईल आणि इतर मुद्द्यांवर सकारात्मक निर्णय घेण्याबाबत ठरलं आहे. त्यानुसार सद्यस्थितीत कामबंद आंदोलन तुर्तास स्थगित करण्यात आलं असून या मागण्या पूर्ण न झाल्यास पुन्हा मोठ्या जोमानं आंदोलन छेडण्यात येईल असा निर्णय घेण्यात आला आहे. सभेमध्ये कामगार नेते सुरेश ठाकूर, अनिल जाधव, सुनील वाळुंजकर, संतोष पवार, भिवाजी वाघमारे, भूषण काबाडी, अजिंक्य हुलवले, दत्तात्रय रोहळे, रुपेश भोईर, मनोज पुलेकर इतर पदाधिकारी उपस्थित होते. आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या कर्मचाऱ्यांचे खरे श्रेय असल्याचं संघर्ष समितीच्या वतीनं सांगण्यात आलं.
रेग्युलर बेरोजगारीला आग लागलेली आहे आणि त्यातच आता ए आयचं भूत डोक्यावर आहे. परवा डेल कंपनीनी साडेबारा हजार युवकांना कामावरनं काढून टाकलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये प्रत्येकाला व्यवसाय करणं क्रमप्राप्त आहे. मग व्यवसायासाठी जे जे योगदान सेंट्रल गव्हर्नमेंट, स्टेट गव्हर्नमेंट देत आहे आणि ते जी काही मदत करताय वेगवेगळ्या नॅशनलाइज बँका, कोऑपरेटिव्ह बँका, शेड्यूल बँका, याच्यामध्ये तिथले अधिकारी सुद्धा पैसे खातायत, देशद्रोह करतायत आणि युवकांना व्यवसाय करण्यापासून वंचित ठेवतायत. बुडवणारे युवक किती आहेत? शंभरापैकी सात किंवा दहा. जर तुम्हाला त्यांचं जजमेंट येत नसेल तर तुम्ही खुर्च्या खाली केल्या पाहिजे. तर अशा प्रसंगामध्ये ज्या युवकांना वैफल्य येत असेल, जे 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 युवक नाराज होत असतील त्या युवकांना आम्ही या संदर्भामध्ये सगळी मदत करू. व्यवसायाच्या सुरुवातीला ज्या ज्या अडचणी येतात त्या अडचणीत आम्ही त्यांना बाहेर काढू. पतपुरवठा कसा सुकर होईल यासाठी काम करू. निर्भय महाराष्ट्र पार्टी अतिशय निर्भयपणे आणि निडरपणे या नवव्यावसायिकांच्या पाठीशी उभी आहे. एकही नॅशनलाइज बँकेचा अधिकारी किंवा कर्मचारी किंवा ब्रांच मॅनेजर यांनी मुजोरी आणि माज करायचा नाही. त्याला दृष्टी असली पाहिजे, कोणता व्यावसायिक त्याला पैसे परत करील आणि कोणता व्यावसायिक पैसे परत करणार नाही. त्यांना तो वास येतो, पण दहा टक्के वीस टक्के रक्कम गिळायची कर्जाच्या, ते स्वतः गिळतात बँकवाले आणि बदनाम करतात तरुणांना. तर हे आम्ही चालू देणार नाही. अशा युवकांनी आमच्याशी संपर्क साधा, त्यांचं काम आम्ही सुकर पद्धतीनं करून देऊ.
Vedhnews साठी प्रतिनिधी.